नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई आणि हमाल हा पेपर घेतलेला आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, वाघांसाठी राखीव असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणतं आहे? वाघांसाठी राखीव असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे, मेळघाट हे अभयारण्य वाघांसाठी राखीव असलेलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, दख्खनच्या पठारावर खालीलपैकी कोणती मृदा प्रामुख्याने आढळते? दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने खालीलपैकी कोणती मृदा ही प्रामुख्याने आढळते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे, दख्खनच्या पठारावर रेगूर ही मृदा प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, चहाच्या मळ्यासाठी कोणती मृदा सर्वात जास्त उपयुक्त असते? चहाच्या मळ्यासाठी कोणती एक मृदा सर्वात जास्त उपयुक्त असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार आहे, चहाच्या मळ्यासाठी पर्वतीय मृदा ही सर्वात जास्त उपयुक्त असते. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी खालीलपैकी कोणती आहे? गंगा या नदीची सर्वात मोठी उपनदी खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे, गंगा या नदीची यमुना ही सर्वात मोठी उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, उटी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? उटी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, उटी हे थंड हवेचं ठिकाण तामिळनाडू राज्य या राज्यामधलं उटी हे थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, अस्ल मेंढा हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? अस्ल मेंढा हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये अस्ल मेंढा हे धरण आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, सोमनाथ हे ज्योतिर्लिंगाचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? सोमनाथ हे ज्योतिर्लिंगाचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार आहे, सोमनाथ हे ज्योतिर्लिंगाचं ठिकाण गुजरात या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, हल्दिया हे भारतामधलं एक महत्त्वाचं बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? हल्दिया हे भारतामधलं एक महत्त्वाचं बंदर कोणत्या एका राज्यामध्ये आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, हल्दिया हे भारतामधलं एक महत्त्वाचं बंदर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. भारताची पहिली अणुभट्टी अप्सरा कोणत्या वर्षी उभारण्यात आली होती? भारताची पहिली अणुभट्टी कोणती आहे? तर अप्सरा ही अणुभट्टी आहे कोणत्या वर्षी उभारण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, भारताची पहिली अणुभट्टी अप्सरा ही सन एकोणीसशे छप्पन मध्ये ती उभारण्यात आली होती. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. पेंच हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? पेंच हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार आहे नागपूर या जिल्ह्यामध्ये पेंच हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मॅग्नीजचे साठे कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त मॅग्नीजचे साठे कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे सर्वात जास्त मॅग्नीजचे साठे भंडारा या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात. भारतामध्ये सर्वात जास्त गहू उत्पादन खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? महाराष्ट्र भारतामध्ये सर्वात जास्त गहू उत्पादन कोणत्या एका राज्यामध्ये होत असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सर्वात जास्त गव्हाचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात. ध्वनीच्या तीव्रतेचं एकक खालीलपैकी कोणतं आहे? ध्वनीच्या तीव्रतेचं एकक खालीलपैकी कोणतं एकक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे डेसिबल हे ध्वनीच्या तीव्रतेचं एकक आहे. पुढचा प्रश्न, बी सी जी ही लस कोणत्या रोगावर प्रतिबंधात्मक लस म्हणून वापरतात? बी सी जी ही लस कोणत्या एका रोगावर प्रतिबंधात्मक लोस लस म्हणून वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे क्षयरोगावर बी सी जी ही लस प्रतिबंधात्मक लस म्हणून वापरतात. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात. चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे ए जी ही चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात. सत्यार्थ प्रकाश या नावाचे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? सत्यार्थ प्रकाश या नावाचे पुस्तक कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार आहे स्वामी दयानंद सरस्वती यांनी सत्यार्थ प्रकाश या नावाचे पुस्तक हे लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात. प्रार्थना समाजाची स्थापना खालीलपैकी कोणाच्या पुढाकाराने झाली होती? खालीलपैकी कोणाच्या पुढाकाराने प्रार्थना समाजाची स्थापना ही झालेली आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे आत्मा आत्माराव पांडुरंग तर्खडकर यांच्या पुढाकाराने प्रार्थना समाजाची स्थापनाही झालेली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. केडगाव या ठिकाणी मुक्ती सदन यांच्या संस्था संस्थापिका खालीलपैकी कोण आहेत? केडगाव या ठिकाणी मुक्ती सदन खालीलपैकी कोणी स्थापन केलेली आहे? मुक्ती सदन. तर विद्यार्थी मित्रांनो, मुक्ती सदन यांची स्थापना पंडिता रमाबाई यांनी ती केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. स्वतंत्र मजूर पक्ष यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? स्वतंत्र मजूर पक्ष यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्ष यांची स्थापनाही केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. माय कंट्री माय लाईफ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? माय कंट्री माय लाईफ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, L K Advani my country my life या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. लज्जा या कादंबरीच्या लेखिका खालीलपैकी कोण आहेत? लज्जा या कादंबरीच्या लेखिका खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे तस्लिमा नसरीन लज्जा या कादंबरीच्या लेखिका आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये आहे? लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान कोणत्या एका देशामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे इंग्लंड या देशामध्ये लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. जागतिक दूरसंचार दिन खालीलपैकी केव्हा असतो? जागतिक दूरसंचार दिवस कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक तीन सतरा मे या दिवशी जागतिक दूरसंचार दिवस असतो. पुढचा प्रश्न बघा, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक दोन आहे जिनिव्हा या ठिकाणी. जागतिक आरोग्य संघटना म्हणजे डब्ल्यू एच ओचं मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न बाबा, श्रीमान योगी हे मराठीमधलं साहित्य खालीलपैकी कोणाचं आहे? श्रीमान योगी हे मराठीमधलं साहित्य कोणाचं आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक तीन आहे श्रीमान योगी हे रणजित देसाई यांचं ते साहित्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात. अस्पृश्यता निर्मूलन यांच्यासाठी सन एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये महर्षी कर्वे यांनी कोणती कशाची स्थापनाही केली होती? अस्पृश्यता निर्मूलन यांच्यासाठी महर्षी कर्वे यांनी सन एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये कशाची स्थापनाही केलेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक समता संघ समता मंच या ठिकाणी यांची स्थापना त्यांनी केलेली आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळे सत्याग्रह कोणत्या वर्षी केला होता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथील चवदार तळे सत्याग्रह कोणत्या वर्षी केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, महाड येथील चवदार तळे सत्याग्रह हा सन एकोणीसशे सत्तावीसमध्ये केलेला सत्याग्रह आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. बनावट नोटा शोधण्यासाठी बँकेमध्ये कोणत्या लाईटचा वापर करतात? बनावट नोटा शोधण्यासाठी बँकेमध्ये कोणत्या लाईटचा वापर करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक अल्ट्राव्हायोलेट या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघा, आधुनिक जैवतंत्रज्ञान कोणत्या पातळीवर कार्य करते? आधुनिक जैवतंत्रज्ञान कोणत्या पातळीवर कार्य करते? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक तीन आहे, आधुनिक जैवतंत्रज्ञान हे रेणू या पातळीवर कार्य करते. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात. वजन व मापे यांचं जागतिक कार्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? वजन व मापे यांचं जागतिक कार्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार आहे पॅरिस या ठिकाणी यांचं वजन आणि मापे यांचं कार्यालय आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. रिओ दी जानेरो या शहरामध्ये वस वसुंधरा शिखर परिषद कधी भरली होती? रिओ दी जानेरो या शहरामध्ये वसुंधरा शिखर परिषद खालीलपैकी कोणत्या केव्हा आणि केव्हा भरली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.